श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थांच्या अद्भुत लीलांच्या जगामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशी एक गोष्ट पाहणार आहोत जी आपल्याला शिकवते की देव रंगामध्ये किंवा रूपामध्ये नाही, तर आपल्या श्रद्धेमध्ये असतो. चला तर मग पाहूया स्वामींची ही एक रंजक कथा. एकदा अक्कलकोटमध्ये खूप मोठा विद्वान पंडित आला. त्याला आपल्या ज्ञानाचा खूप गर्व होता. त्याला वाटायचं की मला तर सगळे वेद आणि शास्त्र तोंडपाठ आहेत, मग हे स्वामी समर्थ एवढे प्रसिद्ध कसे? तो स्वामींकडे गेला आणि त्यांना काही कठीण प्रश्न विचारू लागला. स्वामी शांत बसले होते. पंडिताला वाटलं स्वामींना तर काहीच येत नाही, म्हणून तो अहंकाराने म्हणू लागला, अहो स्वामी, मी एवढा मोठा विद्वान आलोय आणि तुम्ही साधी चर्चाही करत नाही. त्यावर स्वामींची लीला बघा. स्वामींनी त्या पंडिताकडे एक कटाक्ष टाकला आणि जवळ उभ्या असलेल्या एका साध्या अशिक्षित माणसाला बोलावले, जो तिथे झाडू मारत होता. स्वामी त्या माणसाला म्हणाले, अरे जरा या पंडिताच्या प्रश्नांची उत्तरं दे पाहू. सगळ्यांना वाटलं हे कसं शक्य आहे? पण चमत्कार पहा, स्वामींनी त्या माणसाच्या डोक्यावर हात ठेवला आणि तो अशिक्षित माणूस चक्क संस्कृत श्लोक आणि वेदांमधील कठीण प्रश्नांची उत्तरं अगदी अस्खलितपणे देऊ लागला. हे बघून तो गर्विष्ठ पंडित अगदी थक्क झाला आणि स्वामींच्या चरणी नतमस्तक झाला. मित्रांनो, यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? ज्ञान असणं चांगली गोष्ट आहे, पण त्याचा गर्व करणं हे मात्र चुकीचं. जेव्हा आपण स्वतःला स्वामींच्या चरणी अर्पण करतो तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. लॉ ऑफ अट्रॅक्शन हेच सांगतं. जेव्हा आपलं मन शांत असतं आणि अहंकारमुक्त असतं तेव्हा ईश्वरी शक्ती आपल्याकडून चांगलं कार्य करून घेते. जर तुम्हाला स्वामींचा हा चमत्कार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय हे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.